शंकर वामन दांडेकर उर्फ सोनोपंत दांडेकर तथा मामासाहेब दांडेकर यांचा जन्म 20 एप्रिल 1896 रोजी पालघर जिल्ह्यातील माहीम येथे झाला. प्राथमिक शिक्षण माहीम येथेच झाले, परंतु मलेरियाची साथ आल्याने त्यांचे कुटुंब माहीम सोडून पालघर येथे आले. त्या काळी पालघरमध्ये शिक्षणाच्या सोयी नव्हत्या, म्हणून वडील वामनराव दांडेकर यांनी मामांना शिक्षणासाठी 1905 साली पुण्याला पाठवले. मामांचे माध्यमिक शिक्षण नूतन मराठी विद्यालय पुणे येथे झाले. पदवी शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे झाले. पदवी शिक्षणाचा विषय तत्वज्ञान हा होता. त्यासाठी त्यांना प्राचार्य गुरुदेव रानडे यांचं मार्गदर्शन लाभले. पुढे त्यांना मुंबई विद्यापीठाची स्कॉलरशिप मिळाली व प्राचार्य गुरुदेव रानडे यांच्या सांगण्यावरून त्यांनी तत्वज्ञान विषयात 1919 साली MA केलं. 1921 साली तत्वज्ञान मंडळाची स्थापना केली. 1934 ते 1940 दरम्यान नूतन मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. 1940 साली रुईया महाविद्यालय मुंबई येथे उपप्राचार्य म्हणून पदभार स्वीकारला. 1945 ते 1950 दरम्यान पुण्याच्या SP महाविद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यरत होते. 1947 साली सुरू झालेल्या पुण्याच्या प्रसाद मासिकाचे मामा पहिले संपादक होते. 1949 साली स्थापन झालेल्या पुणे विद्यापीठाच्या स्थापनेत मामांचा महत्त्वाचा सहभाग होता. मामांनी 1953 साली नेवासे येथील ज्ञानेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. 1951 साली अखिल भारतीय तत्वज्ञान परिषदेचे अध्यक्षपद भूषविले. ज्ञानेश्वरीच्या अर्थासह संशोधित आवृत्ती काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 1956 साली मामांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. मुंबई विद्यापीठात तत्वज्ञान विषयाला लोकप्रियता आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यात मामांचा सिंहाचा वाटा होता. मामा पुणे येथील ह्याच खोलीमध्ये राहत असत. मामांना आध्यात्मिक गुरु म्हणून जोग महाराज लाभले. जोग महाराज यांनी स्थापन केलेल्या वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष म्हणून मामांनी अनेक वर्ष काम पाहिले. गावोगावी कीर्तन करून, प्रवचन करून, नीतिधर्माचा उपदेश देऊन अंधश्रद्धामुक्त असा सन्मार्गाचा रस्ता दाखवण्याचे काम मामा नित्य करीत. मामांच्या प्रवचनेमधील छोटासा परंतु स्मरणीय भाग त्यांच्याच आवाजात ऐकूया.
हे ग्रंथ असे आहेत की ज्याच्याकरता आपण वेळ काढा, त्याच्याशिवाय मरू नका वाचल्याशिवाय. मी सांगत असतो की जसे आंबे खाता येतात तसा पैसा खाता येत असतं तर बरं झालं असतं, बरं झालं असतं का? आंबे खाल्ले म्हणजे केव्हा तरी म्हणतो बास पुरे, किती पैसे झाले म्हणजे असं वाटतं. कठीणच आहे उत्तर.
मामा एक कीर्तनकार, मामा एक प्रवचनकार, मामा एक प्राचार्य, मामा एक महाराष्ट्रातील ज्येष्ठ संत परंपरेतील आधुनिक वारकरी, रामकृष्ण मिशनचे अध्यक्ष, RBIचे माजी गव्हर्नर CD Deshmukh, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कुलगुरू नामदार हरिभाऊ पाटसकर, सकाळ वृत्तपत्राचे संस्थापक डॉक्टर परुळेकर अशा अनेक महान लोकांबरोबर त्यांचे जवळचे संबंध होते. मामांनी लिहिलेली स्मरणीय पत्र. सोनूमामांनी अनेक ग्रंथ लिहिले, तसेच सोनूमामांवर देखील अनेक ग्रंथ पुस्तके लिहिण्यात आलेली आहेत. मामांनी लिहिलेले काही महत्त्वाचे ग्रंथ, त्यातील काही ग्रंथ जसे ईश्वरवाद, अध्यात्मशास्त्राची मूलतत्वे, वारकरी भजन संग्रह, सार्थ ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरी, सोनोपंत प्रवचनमाला, अभंग संकीर्तन, ज्ञानेश्वरी प्रस्तावना, सोनोपंत दांडेकर यांचे चरित्र, सोनोपंत दांडेकर यांनी प्रवचने, आधुनिक संत सोनोपंत इत्यादी. सोनोपंत दांडेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण सावे यांनी देखील मराठी विश्वकोशामध्ये सोनोपंत दांडेकर यांच्या जीवनावर आधारित विस्तृत असा वाचनीय लेख लिहिलेला आहे. मामांचे पालघर येथे येणे जाणे असायचे. पालघर येथे आल्यावर पालघर स्थित लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये नियमाने पूजा अर्चा करीत असत. त्या काळी बोरिवलीपासून वलसाडपर्यंत कोणत्याही प्रकारचे महाविद्यालय नव्हते, म्हणून पालघर येथे महाविद्यालय असावे असे ते नेहमीच सांगत असत. पालघरमध्ये महाविद्यालयाचे स्वप्न ते पाहत होते, किंबहुना त्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील सुरू केले. परंतु 9 जुलै 1968 रोजी पुणे येथे त्यांचे देहवासन झाले आणि महाविद्यालयाचे स्वप्न पूर्णच राहिले. मामांना अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर जमा झाला. पुणे ते आळंदी अशी 28 किलोमीटरची ही अंत्ययात्रा निघाली.
माझा देव चोरला, माझा देव चोरला, देव चोरला, माझा देव चोरला.
चोरला, चोरला, माझा देव चोरला.
मामांच्या निधनानंतर त्यांच्या नावाने महाविद्यालय स्थापन करावे हीच त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल असे पालघरवासियांना वाटू लागले आणि त्यासाठी एक लोकचळवळ सुरू झाली. मामांच्या निधनानंतर पुढच्याच महिन्यात म्हणजे ऑगस्ट 1968 साली एक संस्था स्थापन केली गेली व त्या संस्थेला नाव दिले गेले सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी. 1970 साली 150 विद्यार्थ्यांसह महाविद्यालय सुरू झाले आणि मामांचे स्वप्न पूर्णत्वास आले. आज महाविद्यालयात दरवर्षी जवळपास 10,000 विद्यार्थी शिक्षण घेतात. महाविद्यालयाची ही नेत्रदीपक प्रगती पाहताना मामांना वैकुंठात नक्कीच आनंद होत असेल यात तीळ मात्र शंका नाही. मामांना आम्हा सर्वांतर्फे भावपूर्ण आदरांजली.